वैराग-धाराशिव-तुळजापूर मार्गावरील वाहतूक धोक्यात, मालेगाव येथील पूल खचला. वैराग-धाराशिव-तुळजापूर महामार्गावरील मालेगाव येथील ओढ्यावरील पूल खचल्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. या घटनेमुळे वैराग ते धाराशिव आणि तुळजापूरकडे ये-जा करणाऱ्या शेकडो वाहनांना आणि प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. मालेगाव येथील ओढ्याच्या वरच्या बाजूला असलेल्या पाझर तलावाचे रूपांतर 3 वर्षांपूर्वी साठवण तलावात करण्यात आले. हे काम पूर्ण होऊन 7 महिने उलटले असले तरी तलावाच्या सांडव्याचे काम अजूनही अपूर्ण आहे. सांडव्याची उंची वाढवणे आवश्यक असताना ती पूर्वीच्या पातळीवरच ठेवण्यात आली आहे. त्यामुळे तलावातील पाणी मोठ्या दाबाने खाली येते आणि याच पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे रस्त्यावरील पुलाचा पाया खचला आहे. या मार्गावरून दररोज वैराग-धाराशिव मार्गावर 14 ST बस धावतात. तसेच तुळजापूरहून वैरागला येण्यासाठी एक बस आहे. याशिवाय शेकडो चारचाकी आणि हजारो दुचाकी वाहने या रस्त्याचा वापर करतात. पूल खचल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता असल्याने स्थानिक तरुणांनी खचलेल्या भागाभोवती दगड ठेवून तात्पुरती उपाययोजना केली आहे. संबंधित विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन पुलाची दुरुस्ती न केल्यास या महत्त्वाच्या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प होण्याची शक्यता आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर पाऊल उचलणे गरजेचे आहे.